दंडवत प्रणाम. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, आपण सर्व जे जीव आहोत हे अव्यक्त स्थितीमध्ये होतो आणि मग परमेश्वराच्या प्रवृत्तीनं मायेनं जीवाला ह्या प्रपंचात आणलं आणि प्रपंचात आणून आपल्याला मनुष्य देह दिले, मनुष्य देह दिले. आणि ह्या प्रपंचात आपण केव्हापर्यंत राहतो मग? जोपर्यंत सृष्टीचा संहार होत नाही तोपर्यंत ह्या प्रपंचात आपण राहतो आणि ह्या प्रपंचात राहून लक्ष 84 योन्याची प्राप्ती करून घेतो आपण. आणि अनेक दुःख भोगत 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 आपण ह्या संसारात भ्रमत राहतो, संत आणि असंत कर्म करत राहतो. आणि मग लक्ष 84 योन्यापैकी 83,99,999 योन्या ह्या फक्त दुःख भोगण्यासाठी योन्या आहेत. आणि एकच योनी अशी आहे की मनुष्य योनी, ती मनुष्य योनी फक्त आपल्याला म्हणजे या लक्ष 84च्या योनीतून सुटून जाऊन परमेश्वराची प्राप्ती करून घेण्यासाठी मिळालेली योनी आहे. परमेश्वराचा आनंद प्राप्त करून घेण्यासाठी मिळालेली ही योनी आहे. त्यामुळे ह्या योनीचा आपण आदर केला पाहिजे आणि ह्या योनीमध्ये आल्यानंतर आपण चांगलं वागून परमेश्वर प्राप्ती करून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, परमेश्वराचा आनंद प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. परंतु माणूस ह्या योनीमध्ये आल्यानंतर त्याला म्हणजे भेटावं तसं गुरु भेटत नाही आणि मग त्याला परमेश्वराचं ज्ञान होत नाही. पण ज्याला म्हणजे चांगले गुरु भेटले आणि मग त्या माणसाला मात्र परमेश्वराचं ज्ञान होतं आहे आणि तो परमेश्वराच्या मार्गानं चालण्याचा प्रयत्न करतो. आणि अशा प्रकारे हा जीवाचं आणि ह्या मनुष्यदेहामध्ये आल्यानंतर आपल्याला मनुष्यदेहामध्ये मनुष्यदेहाला परमेश्वरानं इतर देहापेक्षा तीन गोष्टी आगाऊच्या दिलेल्या आहेत. एक आपल्याला बुद्धी दिली, स्वातंत्र्य दिली आणि वाचा दिली. तर ही सर्व दिली असताना आपल्याला ह्या देहाची किंमत कळत नाही. आपण ह्या देहामध्ये आल्यानंतर आपण इतर पशुपक्ष्याप्रमाणेच वागतो, परंतु तसं नाही. आपण हा जो देह आहे हा फक्त परमेश्वर प्राप्तीपर्यंत देण्यासाठी, परमेश्वर प्राप्ती करून घेण्यासाठी आपल्याला परमेश्वरानं दिलेली ही एक संधी आहे. आणि ज्या 83,99,999 योन्या आहेत त्या फक्त कशासाठी आहेत? त्या फक्त आपल्याला त्या या मनुष्य देहामध्ये आल्यानंतर आपण जे वाईट कामं केले, असंत कर्म केले, त्या असंत कर्माचे फळं भोगण्यासाठी मिळालेली योनी आहेत त्या. तर तिथं फक्त कर्माची निष्पत्ती नाही, फक्त जे आपण कर्म केली त्याचंच शाळण आहे, बाकी काहीच नाही तिथं. तर आणि त्या योनीनं पाप केले तरी त्याला पाप लागत नाही, परंतु मनुष्यानं मात्र चिलट जरी मारलं तर त्याला पाप लागते. तर असा मनुष्य देह आहे. हा मनुष्य देह म्हणजे स्वर्ग आणि नरक यामध्ये उभा आहे. खाली जर गेलं तर नरक आहे, वरी जर गेलं तर स्वर्ग आहे. तर मग त्याला आपल्याला आपलं जे जीवन आहे ना, आपलं कसं करायचं आहे आपल्या हातात आहे. श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं, उद्धरेदात्मनात्मानम नात्मानम असाधयेत आत्मा ह्यात्मन बंधू रात्म रिपुरात्मना. आपला उद्धार आपणच करून घेऊ शकतो. आपण आपले मित्र आहोत, आपण आपले शत्रू आहोत. म्हणून ह्या देहामध्ये आल्यानंतर आपण परमेश्वर प्राप्ती करून घेण्याचा सदोदित प्रयत्न केला पाहिजे. तर आपल्याला ज्यावेळेस मायेनं ह्या प्रपंचात आणून सोडलं, त्यावेळेस आपल्याला मायानं सांगितलं, माया म्हणली सहयज्ञ प्रजा सृष्ट पूर्वाचे प्रजापती. प्रजापती म्हणजे माया. मायेने इथं आणून सोडल्यावर सांगितलं की पूर्वाचे प्रजापती अनेन प्रसयशदो मेसोतिष्ठ कामधो. तर कर्मासह प्रजा उत्पन्न केली आणि ती म्हणली हे जे कर्म आहे त्या कर्मानं तुमची वृद्धी करून घ्या, कर्मानं तुमची वृद्धी करून द्या. कारण कर्मानुबंधेने मनुष्य लोके, मनुष्य जीव हे मनुष्य लोक हे कर्मानं बांधलेले आहेत. तर कर्मानं तुमची वृद्धी करून घ्या. आणि ह्या देवता येतात त्या देवताची तुम्ही संभावना करा, त्याला प्रसन्न करून घ्या या कर्मानं, आणि त्या देवता तुम्हाला इक्षित फळ देतात. आणि परस्पराची संभावना केल्यामुळं त्या तुम्हाला काय देतात, समृद्धी देतात. आणि त्या समृद्धीतून तुम्ही काहीतरी त्याला दिलं पाहिजे. आणि जो आपणच खातो, सयज्ञ प्रजासुष्ट पूर्वाचे प्रजापती अनेन प्रविशदो मेसतुष्ट कामदो देवान भावयतानेन ते देवा भावयंत्वा परस्परम भावयंत, परस्पराची संभावना करा. श्रेय परमापस्यत, श्रेयाला प्राप्त व्हा, श्रेयम परमापस्यत. पण इष्टान भोगाने हो देवा दास्यंते यज्ञ वायता, त्याला न देता, त्याने दिलेली समृद्धी तुम्ही त्याला न देता जर तुम्हीच खाल्लं तर तुम्ही चोर आहेत असं मायानं सांगितलं. आणि पण यज्ञशिष्टांशी न संतो, त्या यज्ञातून सगळ्याला देऊन देऊन जे उरले यज्ञशिष्टाशी न संतो मुच्यन्ते सर्व किल्बिषे भुंजते ते तो पापा हे पचनत्यात्मकारणा. आता एवढं सांगितलं तिनं. आणि तिनं सांगितलं पुन्हा सृष्टीचं चक्र सांगितलं. तर कसं सांगितलं? ती म्हणजे सहयज्ञ प्रजासुष्ट, ती म्हणे अन्नात भवंती भूतानी, अन्नापासून प्राणी तयार होतात, अन्नात भवंती भूतानी पर्जन्यादन संभव, पर्जन्यापासून अन्न उत्पन्न होत आहे आणि अन्नापासून प्राणी होतात. आणि पर्जन्यादन संभव यज्ञात भवती पर्जन्य, यज्ञामुळं पर्जन्य उत्पन्न होत आहे आणि यज्ञ कर्म समुद्भव, आणि कर्म यज्ञ हे कर्माने उत्पन्न होतात. कर्म ब्रह्मोद्भव विधी ब्रह्माक्षर समुद्भव, आणि कर्म हे आपल्याला वेदापासून कळतात आणि वेद हे ब्रह्मानं निर्माण केलेले, म्हणून तस्मात् सर्वोत्तम ब्रह्म नित्यम यज्ञ प्रतिष्ठित, म्हणून या त्या यज्ञामध्ये नित्य हे ब्रह्म प्रतिष्ठित असतंय असं सांगितलं. आता हे सृष्टीचक्र आहे कसं सांगितलं? अन्नापासून प्राणी तयार होतात, अन्नापासून प्राणी तयार होतात, अन्न पावसापासून होतं, पर्जन्यापासून, आणि पर्जन्य यज्ञापासून होतो, यज्ञ कर्मापासून होतो, आणि कर्म आपल्याला कशामुळे समजतंय? वेदापासून समजतंय, आणि वेद हे परमेश्वराने निर्माण केलेले आहेत, म्हणून परमेश्वर सर्वत्र असतो असं मायेनं आपल्याला सांगितलं. आणि ती म्हणली एवं प्रवर्तितम चक्रम नानुवर्त येते या आघायरामो मोघम पार्थ जीवती. हे संसारिक लोकांना तिने सांगितलं, हे चक्र जे चलित नाही तो मोघम पार्थ, मोघ जीवन जगतो, मग व्यर्थ जीवन जगतो. पण इथं दोन आपल्याला वर्ग दिसतात. एक संसारिक वर्ग, संसारिक वर्गाला हे चक्र चालविणं गरजेचं आहे, परंतु जे संसारिक वर्ग नाही, पारमार्थिक वर्ग आहे, त्याला हे चक्र चालविण्याची गरज नाही. एवं प्रवृत्तम चक्र नारवर्ते येते ह्या आगायरेंद्रामो मोघम पार्थस जीवती. हे तिनं संसारिक सांगितलं, परंतु ती म्हणली हे जे चक्र आहे, हे चक्र म्हणजे जे पारमार्थिक लोक आहेत त्याला यस्त्वात्मरती रेवशा दात्मतृप्तच्च मानवा, जे आत्म्यात म्हणजे परमेश्वरामध्ये जे संतुष्ट आहेत, परमेश्वराच्या स्मरणामध्ये जे सदोदित लीन आहेत, त्याला हे चक्र आचरण्याची गरज नाही. यस्त्वात्मरती रेवस्या दात्मतृप्तच्च मानवा आत्मनेवचे संतुष्ट तस्य कार्यम न विद्यते. त्याला ह्या कार्य हे संसार चक्र आचरण्याची गरज नाही. कोणाला? परमार्थिक लोकायला. आणि त्याला न चास्य सर्वभूतेषु कच्चित अर्थव्यपाश्रय न चास्य सर्वभूतेषु कच्चित, म्हणजे त्याचा कोण्याही प्राण्यासंग हितसंबंध राहत नाही. असं म्हणजे दोन विभाग केले मायानं. आणि मग आपल्याला कोण्या विभागात बसायचं आहे हे आपण आपल्याला ठरवायचं आहे. आपल्याला संसारिक व्हायचं आहे का पारमार्थिक व्हायचं आहे? संसारिक झालं तर हे चक्र आचरण्याची गरज आहे तुम्हाला. जर पारमार्थिक झालात तुम्ही तर तुम्हाला हे आचरण्याची गरज नाही. फक्त आणि परंतु संसारिक हा मार्ग खोटा आहे, पण पारमार्थिक मार्ग खरा आहे. मग आम्ही तुम्हाला दोन्ही बी गोष्टी सांगतो. जे गुरु असतात ते तुम्हाला दोन्ही गोष्टी सांगतात. पारमार्थिक मार्ग जो आहे तो खरा मार्ग आहे, सांसारिक मार्ग हा खोटा आहे. त्या मार्गानं जर तुम्ही गेलात तर तुम्ही ह्या संसार चक्रामध्ये पडतात आणि जर पारमार्थिक मार्गाने गेलात तर ह्या परमार्थाच्या संसाराच्या चक्रातून सुटून परमेश्वराच्या आनंदाला प्राप्त होतात. मग तुम्हाला ह्या संसारात गुंतून इथंच फिरायचं आहे का परमेश्वराचा ह्या संसाराच्या चक्रातून सुटून परमेश्वराचा आनंद घ्यायचा आहे, तर हे तुम्ही तुमच्या हातात आहे. हे तुम्ही तुमचं ठरवा, तुम्हाला पारमार्थिक मार्ग अवलंबायचा का सांसारिक मार्ग अवलंबायचा. पण माझं असं मत आहे की तुम्ही परमार्थाकडे गेलं पाहिजे आणि परमेश्वराचं सतत चिंतन केलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही परमेश्वर प्राप्तीला जाल आणि ह्या संसाराच्या दुःखातून मुक्त व्हाल. अशी मी तुम्हाला तुम्ही परमेश्वर प्राप्तीसाठी प्रयत्न कराल अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि दुसरी एक विनंती करतो ती म्हणजे हा Deval official group आहे, तर हा गीता ग्रुप आहे, तर ह्या गीता ग्रुपला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.